आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठे महांकाळमध्ये जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय मंजूर. कवठेमहांकाळ बार असोसिएशनच्या प्रयत्नाला अखेर यश. कवठेमहांकाळ तालुक्यासाठी आनंदाची बातमी आलेली असून कवठेमहांकाळ शहरात माननीय उच्च न्यायालयाने जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर तत्वता मंजूर केलेले असून जिल्हा न्यायालय कवठे महांकाळमध्ये होत असल्याने आता sangliची धावपळ सर्वांचीच थांबणार आहे. जिल्हा न्यायालय कवठे महांकाळमध्ये झाल्यानंतर आर्थिक उलाढाल वाढणार असून यामुळे अनेक व्यवसायांना चालना मिळणार आहे. कवठेमहांकाळ शहरात बार असोसिएशन कवठेमहांकाळ यांच्या प्रयत्नाने माननीय उच्च न्यायालयाने जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अटी व शर्तींसह तत्वता मंजूर केलेले आहे. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या मंजूर आराखड्याप्रमाणे नवीन न्यायालयीन इमारत बांधणे आवश्यक आहे. तसेच जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्यासाठी नवीन निवासस्थानाचे बांधकाम करणे आवश्यक असणार आहे. याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून प्रस्तावित नवीन न्यायालयीन इमारत व न्यायाधीश निवासस्थान बांधण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या मंजूर आराखड्याप्रमाणे नकाशा व अंदाजपत्रके तयार करून जिल्हा न्यायालय sangli यांच्याकडे प्रस्ताव सादर करावा लागणार आहे. कवठेमहांकाळमध्ये जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय मंजूर करण्यासाठी कवठेमहांकाळ बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केल्याने कवठेमहांकाळसाठी जिल्हा न्यायालय मंजूर झालेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.